हाय, हॅलो, नमस्कार. मी शर्वरी तुमच्या सगळ्यांचं नवीन एका व्हिडिओमध्ये खूप मनापासून स्वागत करते आहे. टायटल थंबनेल बघून तुम्हाला लक्षात आलेला आहे आजचा विषय काय आहे आणि हा विषय जाणून घेण्यासाठीच तुम्ही क्लिक करून इथपर्यंत आलेला आहात. विषय आपण सुरू करणारच आहोत, पण सगळ्यात आधी एक जेंटल रिमाइंडर, तुम्हाला जर व्हिडिओ आवडला, शेवटपर्यंत तुम्ही बघितलात तर लाईक नक्की करा. पहिल्यांदा जर का तुम्ही बघायला आलेला असाल चॅनलवरती तर सबस्क्राईब नक्की करा आणि तुम्हाला यातलं काय आवडलं हे कमेंटमध्ये लिहायला विसरू नका. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की नक्की बघा, कारण व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला अत्यंत अत्यंत खूप महत्त्वाची, इम्पॉर्टंट, प्रॅक्टिकल आणि आत्तापर्यंत कदाचित कोणीच सांगितली नसेल अशी टिप देणार आहे. तर चला व्हिडिओला सुरुवात करूयात. आज आता तुम्हाला कळलेलं आहे व्लॉग नाही आहे, व्हिडिओ आहे. हा व्हिडिओ जो आहे हा रिक्वेस्टेड व्हिडिओ आहे. मला एक कमेंट आली होती की ह्या विषयावरती प्लीज व्हिडिओ बनव ना, म्हणून हा व्हिडिओ मी केलेला आहे. बघा, रोजच्या कामाचा कंटाळा येतो, cooking चा कंटाळा येतो, सगळं घर आवरण्याचा, क्लिनिंगचा कंटाळा येतो. ह्याच्यावरती उपाय काय? दहा अशा गोष्टी आपण ह्याच्यावरच्या बोलणार आहोत की ह्याच्यावर आपण उत्तर कसं शोधू शकतो. सगळ्यात पहिली आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे ह्याच्या मागचं रिझन शोधलं पाहिजे. कारण काय आहे? बरीच कारणं असू शकतात की आपल्याला स्वयंपाक करायचा कंटाळा येऊ शकतो, रोजचं घर आवरण्याचा, क्लिनिंगचा कंटाळा येऊ शकतो. तर ही पहिल्यांदा शांत बसून ना आपल्याला कारणं शोधली पाहिजेत, रिझन्स शोधली पाहिजेत की काय बरं कारण असू शकतं या सगळ्यामागे. कारण बऱ्याचदा असं होतं की आपल्याला कारण कळलं आणि आपण त्याच्यावरती काम करायला सुरुवात केली की आपला प्रश्न सुटलेला असतो. म्हणूनच एकदा शांत बसायचं आणि आपण कारण शोधायचं. आता कारणं काय काय असतात, रिझन्स काय काय असतात हे आपण बघूयात. तर एक पहिलं कारण खूप महत्त्वाचं स्त्रियांच्या बाबतीतलं असू शकतं, ते म्हणजे कंपॅरिझन. मग ती आपण स्वतः कोणासोबत करत असू किंवा घरातली माणसं आपली कोणासोबत तरी करत असतील. तर पहिली गोष्ट, घरातली माणसं आपली कोणासोबत कंपॅरिझन करत असतील तर प्लीज ते मनावर घेऊ नका. होतं, थोडासा त्रास होतो, वाईट वाटतं, अगदी रडूही येतं, चिडचिड होते, सगळं सगळं माझ्या बाबतीत देखील होतं, झालेलं आहे, अजूनही कधी कधी घडतं. पण ते तेवढ्यापुरतं ते सगळं होऊ द्यायचं आणि नंतर छानपैकी एखादी आवडीची गोष्ट पाच दहा मिनिटं करायची आणि तो विषय सोडून द्यायचा. कारण आपला आपल्या स्वतःवरती विश्वास असला पाहिजे, आपण जे काम करतोय त्याच्यावरती विश्वास असला पाहिजे. मग कंपॅरिझन दुसरे कोणी आपली करत असेल कोणासोबत तर त्याच्याकडे दुर्लक्ष करायचं, कारण त्याच्यामध्ये आपण जर एनर्जी वेस्ट केली तर आपण जे काम करतोय त्याच्यामध्ये आपली एनर्जी आपण लावू शकणार नाही आणि मग कंटाळा येणारच आहे, मग बोरिंग वाटणारच आहे.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपण कोणासोबत तरी कम्पेअर करतो. मग आपली मैत्रीण असेल, आपल्या नात्यातल्या कोणी स्त्रिया असतील, आपण यूट्यूबवरती कोणाकोणाची घरं बघतो, कोणाकोणाला काम करताना बघतो, डेली रुटीन बघतो. कुठल्याही तऱ्हेने आपण जर स्वतः कोणासोबत स्वतःला कम्पेअर करत असू तर ते आपण बंद केलं पाहिजे. ते आपल्या हातात आहे, ते दुसरं कोणीही येऊन करणार नाही. कारण एक गोष्ट खूप महत्त्वाची ही लक्षात घ्या, प्रत्येक जण त्याचं रुटीन कसं मॅनेज करतो आहे हे शंभर टक्के खरं तुम्हाला कुणीही सांगणार नाही, कुणीच सांगणार नाही. आणि दुसरी गोष्ट, प्रत्येकाची एनर्जी लेवल वेगळी असते, कामाचा उरक वेगळा असतो, त्यांना मिळणारी मदत वेगळी असते, त्यांचं नियोजन वेगळं असतं. खूप गोष्टी असतात ह्याच्या मागे, खूप पॉइंट्स असू शकतात ह्याच्या मागे की बाबा काय काय तऱ्हेने एखादी व्यक्ती तिच्या रोजच्या कामाचं नियोजन करत असते, मॅनेजमेंट लावत असते. त्यामुळे ही कंपॅरिझन होऊच शकत नाही, प्रत्येकाची पद्धत जगण्याची वेगळी असल्यामुळे. आता दुसरं रिझन काय असू शकतं, तर हेल्थ इश्यू असू शकतात, अपुरी झोप असू शकते, जेवण नीट नसणं, पाणी वेळच्या वेळी न पिणं, ह्या सगळ्या गोष्टीसुद्धा आपल्या मनावर, आपल्या शरीरावर खूप अफेक्ट करत असतात. मग ह्या कारणामुळे देखील आपल्याला आपल्या वाटेला जे काम आलेलं आहे त्या रोजच्या कामाचा कंटाळा येऊ शकतो, करू नये, त्रास होतोय असं वाटू शकतं, बोरिंग वाटू शकतं. तर हे जर काही कारण असेल तर त्याचा शोध घ्या आणि त्याच्यावर काम करा. कारण माझ्या बाबतीत असं झालं होतं मधल्या एका फेजमध्ये की मला काही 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 गोष्टींचे हेल्थ इश्यू होते, मी स्वतः ओव्हर थिंकिंगमुळे स्ट्रेस स्वतःला करून घेत होते. ह्या सगळ्याचा परिणाम माझ्या कामावरती होत होता. मग कामं डिले व्हायची, मग कंटाळा करायचे किंवा अशा काही गोष्टी घडायच्या. म्हणजे जे खरं आहे, प्रॅक्टिकल आहे ते मी तुमच्यासोबत शेअर करते. तर मग हे होऊ नये म्हणून ह्याच्यावर काय काम करायचं, तर वेळच्या वेळी आपले हेल्थ इश्यू काही असतील तर ते सॉर्ट आउट करून टाकायचे आहे. झोप नीट घेणं गरजेची गोष्ट आहे. खूप काम होत असेल तुमचं तर दुपारी थोडीशी झोप तुम्हाला आवश्यक आहे याचा अर्थ, तर ती देखील तुम्ही घ्या. त्याचबरोबर कामाच्या नादात जेवणाच्या वेळा चुकवायच्या नाहीत. काम पूर्ण करायचंय म्हणून जेवण मागे ठेवलं असं करू नका. आधी जेवण करून घ्या, मग कामं बरोबर मार्गी लागतात. पाणी प्यायचं खूप बायका विसरून जातात की तासन तास करत राहतात, पाणीच पित नाहीत किंवा पाणी पितात पण वॉशरूमला जाणं टाळतात. हे काम झालं की मी जाईन ते, मग त्यांनी पण हेल्थ इश्यू होतात, त्यांनी पण मेंटल इश्यू होतात. तर ह्या खूप बेसिक बेसिक गोष्टी आहेत. ह्याच्यावरती जर आपण वर्कआउट केलं ना आणि सातत्याने बरं का, दोन चार दिवस करून ह्याच्यात फरक जाणवत नाही. कोणत्याही पॉईंटवरती दोन चार दिवस काम करून फरक जाणवत नाही. सातत्याने काही महिने आपल्याला ह्याच्यासाठी द्यावे लागतात, तेव्हा आपण एका रुटीनमध्ये येतो.
तिसरी गोष्ट म्हणजे आवडच नसते. काही जणींना, काही मुलींना आवड नसते, कामाची सवयच कधी नसते. तर हे बघा, आता ह्या ज्या दोन गोष्टी आहेत ना, आवड नसणं आणि कामाची सवय नसणं, ह्याला पर्याय नाहीये आपल्याला ह्या जन्मात तरी. हे ॲक्सेप्ट करण्यापलीकडे आपल्याला काहीही दुसरं ऑप्शन नाहीये. तर थोडीशी आवड निर्माण करून घ्यावी लागेल, थोडंसं प्रयत्न करावे लागतील काम शिकून घेण्यासाठी, आणि प्रयत्न करत राहून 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 काही वर्षांनी आपण त्याच्यामध्ये प्रो होऊन जाऊ आणि मग आपण विसरूनच जाऊ की मला ह्या गोष्टीची आवड होती का नव्हती आणि मला ह्या गोष्टींची सवय होती का नव्हती, या गोष्टी मग मागे पडतील. त्यामुळे ह्याला काहीही पर्याय नाही आहे ह्या जन्मात तरी. कारण की काय आहे, आपल्याला जे निसर्गाने आपल्यामध्ये जे गुण दिलेले आहेत ना मॅनेजमेंटचे, तुम्ही लक्षात घ्या, स्त्री म्हणून आपल्याला पर्याय नाही असं नाही आहे. आपल्याला जे मल्टीटास्किंग करता येतं, आपल्याला जे एकाच वेळेला अनेक डगरींवरती हात ठेवून ते सक्सेसफुली पुढे जाता येतं, आपल्याला ज्या पद्धतीने सगळ्या गोष्टी एकमेकांमध्ये गुंफता येतात, प्रॅक्टिकल इमोशनल दोन्ही गोष्टींचा एकत्र विचार करून आपल्याला संसार पुढे नेता येतो, ह्या सगळ्या ज्या क्वालिटीज आहेत ना त्या आपल्याला स्त्रियांनाच मिळालेल्या आहेत, म्हणून ही कामं आपल्या वाटेला आलेली आहेत. ह्याच्यामध्ये मी कुठलंही परंपरा, कुठलीही पद्धती किंवा असंच आहे समाज हे काहीही सांगत नाहीये. तुम्ही बघा, आपण जेव्हा बाहेरच्या देशात सुद्धा जाऊन बघतो, इतर कोणत्याही कंट्रीमध्ये तुम्ही बघा, तिथेही आपण बघतो की प्रामुख्याने खूप साऱ्या घरातल्या जबाबदाऱ्या ह्या स्त्रियांनीच उचललेल्या असतात आणि त्या ते करत असतात. त्यामुळे हे नैसर्गिक पद्धतीने आपल्याकडे आलेलं आहे आणि त्यामुळे ह्याला पर्याय नाही. आवड निर्माण करावी लागेल, सवड आपल्याला काढावी लागेल आणि सवय नसेल तर ती करून घ्यावी लागेल. बरं, चौथा मुद्दा आता काय आहे माहिती आहे का, ह्याच्यामध्ये खूप जणींना मदत घेण्यासाठी संकोच वाटतो. मी कसं घरच्यांना म्हणू, मी कसं त्यांना सांगू, तर हे मनातून काढा. आता कसं बोलायचं हे प्रत्येकाच्या घरात वातावरण कसं आहे त्यावरती डिपेंड आहे. ज्यांच्याकडे खेळीमेळीचं वातावरण आहे त्यांच्याशी हसत खेळत तुम्ही बोलून याच्यावर प्रश्न सोडवू शकता. ज्यांच्याकडे थोडंसं स्ट्रिक्ट वातावरण आहे, म्हणजे घरामध्ये खूप वयस्कर पण माणसं आहेत, तर त्यांच्यासमोर बोलताना थोडंसं आदर ठेवून, आदबीनं, थोडासा पेशन्स ठेवून तुम्हाला काम करावं लागेल. पण मदत मागा. आणि मग ती काय करायची माहिती आहे का, वयोगटानुसार मागा. म्हणजे जर वयस्कर माणसं असतील तर त्यांना विचारा, बसल्या बसल्या थोडीशी भाजी निवडायला, कपड्यांच्या घड्या करायला तुमची मदत मला होऊ शकते का? लहान मुलं असतील तर जेवणाची आपल्याला तयारी घ्यायची असते, जेवण झाल्यावर गोष्टी आवरायच्या असतात किंवा त्यांच्या त्यांच्या वस्तू आवरून ठेवायच्या असतात, ह्यासाठी त्यांची मदत घ्या. म्हणजे मग त्यांना आपोआप सवय पण लागेल, शिस्तही लागेल, बऱ्याच गोष्टी त्याच्यातून साध्य होतील. तुमच्या पार्टनरला म्हणजे तुमच्या नवऱ्याला तुम्ही थोडंसं सांगा की जॉबवर वरून आल्यानंतर किंवा व्यवसाय जे काही त्यांचं कामाचं स्वरूप असेल तिथून आल्यानंतर किंवा जायच्या आधी थोडीशी काही येता जाता तुम्ही मला या गोष्टींमध्ये मदत करू शकता का, हे तुम्ही थोडंसं डिस्कस करा. कारण काय होतं माहिती आहे का, मदत मागितल्याशिवाय मिळत नाही, हे पण मी तुम्हाला सांगते. ही प्रत्येक घरातली काय म्हणूया जगराटी आहे किंवा प्रत्येक घरातला हा अलिखित नियम आहे. तुम्ही जर त्यांना म्हणला नाहीत की मला मदतीची गरज आहे तर त्यांना असं वाटेल ही सगळं करतीये, ही ही सुपर वुमन आहे, ही सगळं करतीये, हिला काही मदतीची गरज नाहीये. त्याच्यामुळे मदत मागायला पुढे मागे बघू नका. बरं, ह्या सगळ्यामध्ये जर का पेड मदतीची पण गरज असेल, म्हणजे वयस्कर माणसांनाही त्यांच्या काही तब्येतीनुसार होणार नाहीये, मुलं म्हणजे अगदी लहान बाळच आहे, तुमच्या नवऱ्याचंही स्केड्यूल खूप बिझी आहे किंवा तो आउट ऑफ कंट्री आहे किंवा त्याचे सतत कुठेतरी कामाचे दौरे चालू असतात, तर मग अशा वेळेला पेड मदतच घ्यावी लागते. म्हणजे तुम्हाला मेड लावावी लागते, मावशी लावावी लागते. मग तुम्ही केरफरशी भांडी, डस्टिंग, स्वयंपाक ह्या सगळ्यासाठी मदत घेऊ शकता. आता काहींच्या घरामध्ये हे आवडत नाही, पटत नाही, मग समजावून सांगा, थोडंसं प्रेमाने बोला. भांडण केलं तर प्रश्न सुटणार नाहीये, स्ट्रेस बाकी कोणाचाही वाढणार नाही, आपलाच वाढतो, बायकांचाच वाढतो, उत्तर ह्याच्यातनं मिळत नाही. त्याच्यामुळे थोडंसं काय होतंय एक्झॅक्टली थोडंसं बोला, पेशन्सली काही दिवस बोला आणि एकदम सगळ्या गोष्टींची पेड मदत लावू नका. आधी एक कुठल्या तरी कामाची लावा, मग त्याच्यातून काय फायदा होतोय हे थोडंसं बोला, समजावून सांगा. त्याच्यासाठीचं आर्थिक नियोजन मग तुम्ही कशा करणार आहात, तुम्ही कुठे तडजोडी करणार आहात, तुम्ही स्वतःचे खर्च कमी करणार आहात का, काय करणार आहात, हे पण थोडंसं. कारण कसं होतं, घरच्यांना हा पण एक मुद्दा असतो की मग ह्याचं सगळं आर्थिक नियोजन कसं बसवायचं, कारण आजकाल पेड मदत पण काही स्वस्त राहिलेली नाही, त्याचं पण कॉस्टिंग बऱ्यापैकी आहे. मग ह्या सगळ्यावरती एक छान तुमचा प्लॅन समोर ठेवा, म्हणजे समोरच्यांना कुठले प्रश्न विचारायची संधीच देऊ नका. सगळी उत्तरं तुमच्याकडे रेडी ठेवा आणि मग बघा मॅजिक होईल आणि तुम्हाला मदत मिळेल, थोडंसं रिलॅक्स वाटेल. आणि तुम्हाला ज्या गोष्टींचा, ज्या कामांचा थोडासा कंटाळा असेल म्हणा, त्याच कामाला जर का तुम्ही पेड मदत घेतली तर त्यामुळे काय होईल, दुसऱ्या इतर कामांमध्ये तुमचा उत्साह वाढेल आणि दुसरी कामं तुम्ही घरातली छान एफिशियंटली करू शकाल. तर आता पाचवी महत्त्वाची गोष्ट म्हणजे काय आहे की जर असं नियोजन, मी अगदी खूप काटेकोर आर्मी स्टाईल शिस्त डिसिप्लिन म्हणत नाहीये तुम्हाला, पण जर असं नियोजन डेली, वीकली, मंथली आणि इयरली हे जर आपण करून ठेवलं, सुरुवातीला ना लिहून ठेवा. मी पण सुरुवातीला संसारात पडले तेव्हा ह्या गोष्टीनं लिहून ठेवल्या. मी आजही रेफर करायच्या झाल्या तर माझ्याकडे मी त्या सगळ्या वह्या जपून ठेवलेल्या आहेत, सगळे पेपर्स जपून ठेवलेले आहेत. तर ते सगळं नियोजन म्हणजे अगदी ग्रोसरी शॉपिंगपासून ते काय काय डेली, वीकली, मंथली, इयरली कामं करायची असतात घरातली, सणावारानुसार, समर सीझन आहे, विंटर सीझन आहे, रेनी सीझन आहे, यानुसार त्या सगळ्या गोष्टींना तुम्ही जेव्हा लिहून ठेवायला सुरुवात करता तेव्हा हळूहळू ते वाचून तुम्ही त्याच्यामध्ये कामं करत जाता आणि मग एकदा ती सवय अंगवळणी पडली की त्या लिहिण्याची गरज वाटत नाही. आपण खूप ॲटोमॅटिकली डेली, वीकली ह्या गोष्टी करायला सुरुवात करतो. पण ट्रस्ट मी, हे थोडंसं नियोजन बेसिक केलं ना, ह्या सगळ्या गोष्टींची मांडणी केली ना, तर नक्की फायदा होतो आणि कंटाळा येत नाही. दिवसातून तीन ते चार वेळेला काही ना काहीतरी घरामध्ये आपल्याला बनवावं लागतं, cooking करावं लागतं, स्वयंपाक करावा लागतो. मग सकाळचं ब्रेकफास्ट असेल, लंच, संध्याकाळचं काहीतरी स्नॅक्स असेल, डिनर असेल. तर मग काय होतं, होऊ शकतं असं की चार चार वेळेला, तीन तीन वेळेला करण्याचा काही जणींना सवय नसते, त्यामुळे कंटाळा येऊ शकतो. मग प्रयत्न असा करा की एकाच वेळेला मॅक्सिमम पदार्थ तुम्ही करून ठेवू शकाल. तुमचा जेव्हा उत्साहाचा वेळ असेल, सकाळी सकाळी आपल्याला जरा उत्साह असतो, जरा फ्रेश वातावरण असतं, तर तेव्हा ना तुम्हाला जेवढं मॅक्सिमम करून ठेवता येईल मील ते तुम्ही तयार करून ठेवा. ते थोडंसं गार होऊन तुम्ही छान व्यवस्थित चांगल्या कंटेनर्समध्ये पॅक करून फ्रीजमध्ये ठेवा आणि गरज लागेल तशी ते बाहेर काढून ते नॉर्मल करून मग ते गरम करून तुम्ही वाढू शकता किंवा घरच्यांना घ्यायला सांगू शकता त्यांचं त्यांचं. सुरुवातीला हे असं एकाच वेळेला जास्तीत जास्त पदार्थ करून ठेवण्याचा प्रयत्न तुम्ही करून बघू शकता. म्हणजे एकाच वेळेला दोन तीन भाज्या करून ठेवा, एकाच वेळेला दिवसभरातल्या पोळ्या करून ठेवा. तुम्ही म्हणाल पोळ्या जरा थोड्याशा खराब होतात, तर थोडंसं दूध ॲड करा, त्याच्यामुळे मऊ राहतात पोळ्या, त्यांचा रंगही छान राहतो. सकाळपासून केल्या तरी रात्री जेवणाला घ्यायलाही ते चांगल्या राहतात. आणि तो डबा नंतर ना साध्या पाण्यामध्ये एखाद्या मोठ्या तसराळ्यात किंवा परातीमध्ये थोडंसं पाणी घ्यायचं आणि त्यात डबा ठेवायचा, छान राहतात पोळ्या. आणि अधनमधनं डबा एकदा दोनदा तरी दिवसातनं पुसायचा, आतून पोळ्या काढायच्या, त्याला जो घाम आलेला असतो ना म्हणतात पोळ्यांना, तो सगळ्यात छान पुसून घ्यायचा, म्हणजे छान राहतात पोळ्या. आणि एकदाच वरण भात वगैरे करून ठेवा, थोडंसं अधनमधनं गरम करा. तुम्हाला वेळ नसेल किंवा तुम्ही घरात नसाल तर घरीच जी लोकं अवेलेबल आहेत त्यांना गरम करून ठेवायला सांगा अन्न. सुरुवातीला हा प्रयत्न करून बघा. मग हळूहळू थोडीशी आवड डेव्हलप झाली, थोडीशी सवड मिळायला लागली, ह्या गोष्टी अंगवळणी पडल्या, हॅबिच्युअल झाल्या की मग हळूहळू तुम्ही दोन वेळेला तीन वेळेला ताजं अन्न तयार करायला सुरुवात करू शकता. आणि जेव्हा तुम्ही घरच्यांची मदत घेताय, पेड मदत घेताय, तेव्हा एक्झॅक्टली तुमची अडचण काय आहे, तुम्ही कशासाठी मदत घेताय हे मोकळेपणाने त्यांच्याबरोबर डिस्कस करा, त्यांना सांगा. बऱ्याचदा काय होतं, ह्याच्यामध्ये तुम्हाला काहीतरी सोल्युशन मिळून जातात, ह्याच्यामध्ये पण तुम्हाला काहीतरी टिप्स मिळू शकतात. मोकळेपणाने तुम्ही आईशी, सासूशी, मावशी, आत्या, काकू ज्यांच्याशी तुम्ही कनेक्टेड आहात, मैत्रिणी, त्यांच्याबरोबर वेळोवेळी ह्या गोष्टी डिस्कस करा. ह्याच्यातनं पण खूप वेळेला सोल्युशन्स मिळतात की आपण ह्याच्यावरती कशी मात करू शकतो किंवा हां ती कसं हे ट्रिकीली काम कंप्लीट करते, मग मी पण तसा प्रयत्न करून बघते की जेणेकरून माझं काम इंटरेस्टिंग होईल, बोरिंग होणार नाही आणि मला पटापट काम संपवून दुसऱ्या गोष्टींकडे ज्या माझ्या आवडीच्या आहेत त्याच्याकडे लक्ष देता येईल. आता ना पाचवी महत्त्वाची गोष्ट म्हणजे काय की खूप वेळेला आपल्याला ना स्त्रियांना आवड असते की कपडे, दागिने, मेकअप ह्या सगळ्यामध्ये शॉपिंगची, इन्व्हेस्ट करण्याची. पण मग मी असं तुम्हाला सजेस्ट करेन की तुम्हाला जर हे सगळे खर्च करणं शक्य आहे, परवडतं आहे, तर मग थोडंसं थांबा, विचार करा आणि ह्या सगळ्या गोष्टी करा. करू नका असं नाही, पण ह्याच्याबरोबर ह्या थोड्याशा कमी करून ह्याच्याबरोबर तुम्ही जर का किचन गॅझेट्समध्ये की ज्या तुम्हाला cooking करणं सोपं करतील, इझी करतील, अशा गॅझेट्समध्ये तुम्ही इन्व्हेस्ट करू शकता. अशी गॅझेट्स तुम्ही विकत घेऊ शकता, तुम्ही डिशवॉशर विकत घेऊ शकता, वॉशिंग मशीन नसेल तर ते विकत घेऊ शकता, किंवा ते सगळ्या गोष्टी जुन्या झाल्या असतील तर त्या थोड्याशा अपग्रेड करा. त्यामुळे काय होईल माहिती आहे का, ह्या सगळ्या कामांमधला इंटरेस्ट वाढतो, थोडासा वेळ वाचतो, थोडंसं काम करणं इझी होतं. आणि जर का आपण इतर गोष्टींच्या शॉपिंगला पैसे देऊ शकतो, ह्याचा अर्थ आपल्याकडे पैसे आहेत, तर मग आपण ह्या सगळ्या गोष्टी केल्या तर आपलं घर छान प्रसन्न राहायला, आपलं काम सोयीने व्हायला खूप गोष्टींची ह्या सगळ्यांची मदत होत असते. आणि हे सगळं मी केलंय म्हणून तुम्हाला अगदी मी प्रामाणिकपणे हे तुमच्यासोबत शेअर करते. आता माझ्याकडे गेले आठ वर्ष डिशवॉशर आहे आणि मला त्याचा खूप फायदा होतो, खूप गोष्टी सोयीच्या होतात. तो जो माझा वेळ वाचतो तो मी दुसऱ्या कुठल्या कामांसाठी देऊ शकते आणि माझे कष्टही थोडेसे कमी होतात. हां, आता हे जेव्हा मी घेतलं डिशवॉशर तेव्हा तेच पस्तीस चाळीस हजार मी दुसरीकडे खर्च करू शकले असते, एखादा दागिना घेऊ शकले असते, एखादी ट्रिप करू शकले असते, खूप सारी स्वतःसाठी शॉपिंग करू शकले असते. पण मी ते टाळल्यामुळे गेली आठ वर्ष कधी कधी डिशवॉशर लावायला मला वेळ नसेल किंवा मला बरं वाटत नसेल, मी दुसऱ्या कामात असेल, मी घरी नसेल, तर माझा नवराही ते काम उत्साहाने करून टाकतो. कारण नवऱ्यांना असं होतं, पुरुषांना, की हाताने भांडी घासण्याची त्यांना सवय नसते आपल्या भारतीय पद्धतीमध्ये, मग ते करत नाहीत काम, काम पेंडिंग राहतं. त्यापेक्षा जर का गॅझेट आपल्याकडे अवेलेबल आहे तर तेवढं काम ते नक्की करतात, शिकून घेतात, मदत करतात आणि तो वेळ आपल्याला सगळ्यांना एकमेकांसाठी मिळतो. बरं, आता सहावी गोष्ट म्हणजे मी मगाशी जसं म्हणलं की थोडंसं नियोजनाची गरज आहे, डेली, वीकली, मंथली, इयरली. मग त्याच्यात सुद्धा थोडंसं आपल्याला पु-, पुन्हा स्क्रुटिनी करायची की डेलीमध्ये पण आपण ना सकाळी कोणती कामं करायची, दुपारी कोणती करायची, संध्याकाळी आणि रात्री, असं पण चार गोष्टींमध्ये डिव्हाइड करायचं की सकाळी मी एवढी कामं झाली की I will stop that work, मग मी दुसऱ्या माझ्या महत्त्वाच्या गोष्टींकडे लक्ष देईन. ह्या पद्धतीने पण जर का आपण थोडंसं नियोजन केलं आणि ह्याबद्दल आपण आपल्या घरातल्या मेंबर्सना पण कल्पना दिली तर त्याच्यामध्ये पण ते सहभाग घेऊ शकतात, त्याच्यामध्ये पण आपल्याला एकमेकांची आठवण होते, मदत होते. आणि काय होतं माहिती आहे का, मग आपण ना त्या नियोजनामुळे ना त्याच्यामध्ये परफेक्ट स्वतःला बसवण्याचा एक प्रयत्न करायला सुरुवात करतो आणि मग ते बोरिंग होत नाही. आपण कामं पाइल्ड अप ठेवली ना, पेंडिंग ठेवली, सकाळपासून भांडी पडली आहेत, सकाळपासून कपडे पडलेत, रात्र झाली आहे तरी असंच घर पसरलेलं आहे, नीट काही आवरलेलं नाही आहे, तर मग कंटाळा अजून वाढणार आहे, हे तुम्ही लक्षात घ्या. केव्हा ना केव्हा तरी उठून हातात झाडू घेतलाच पाहिजे आणि कामाला सुरुवात केली पाहिजे. एक दोन वेळेला हे खूप एफर्ट्स घेऊन तुम्हाला करावं लागेल, कारण तुम्हाला थोडंसं हे बोरिंग वाटतंय म्हणून.
पण जेव्हा तुम्ही ते कन्सिस्टन्सीनी करत जाल ना तर ते पण कसं भरभर होतंय ह्याची तुम्हाला मजा येईल आणि मग मात्र तुम्ही म्हणाल की अरे हां, हे असं ह्या टाईम बाउंडमध्ये बसवलं ना की थर्टी मिनिट्स डस्टिंगला बस, मग मी आठवड्यातनं दोन वेळेला डस्टिंग करणार आहे थर्टी मिनिट्समध्ये, बास संपलं. म्हणजे आठवड्यातनं एकच तास तुम्हाला या गोष्टीला द्यायचा आहे. रोज मी सकाळी ब्रेकफास्ट झाली की सगळेजण थोडं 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 काम करून टाकणार आहेत की ते काम सगळं किचन काउंटर टॉपवरचं संपणार आहे. असं टाईम बाउंड काम केलं ना, थोडंसं वेळेचं नियोजन केलं ना की मजा येते जरा कामामध्ये आणि क-, कामं भरभर होऊन जातात आणि एकदा कामं होऊन गेली की मग कंटाळा येत नाही. बरं, आणि या सगळ्यामध्ये सातवी महत्त्वाची टीप ही आहे बरं का मैत्रिणींनो, की आपल्याला हे सगळं करताना मध्ये मध्ये ब्रेक्स घ्यायचे आहेत, नाहीतर मग कंटाळा येणारच आहे, वाढणारच आहे. कारण आपल्याला असं वाटणार की संपतच नाहीये, मी करतेच आहे, करतेच आहे. तर लक्षात घ्या, मुळात म्हणजे घरकाम ही नेव्हर एंडिंग प्रोसेस आहे. ही रोज सकाळी उठून रात्री झोपेपर्यंत करायची प्रोसेस आहे, ही कधीच संपणार नाहीये. म्हणजे तुम्ही म्हणाल आज हे केलं बस, हुश, आता नाहीये मला हे उद्यापासून करायचं, असं नाही होणार आहे. हे करतच राहावं लागणार आहे. मग करत राहावं लागणार आहे तर मध्ये मध्ये ब्रेक्स कशासाठी घ्यायचे आहेत, तर थोडासा आपल्याला आराम मिळावा, थोडंसं आपलं विषयांतर व्हावं, आपण दुसऱ्या गोष्टींमध्ये मन रमवावं ह्यासाठी. मग ती प्रत्येकाची आवड काही वेगळी वेगळी असू शकते. म्हणजे कोणी चहा कॉफीचा कप घेऊन बाल्कनीत छान, अ, झाडांपाशी बसेल आणि थोडंसं एन्जॉय करेल, गाणी ऐकेल किंवा फोनवरती गप्पा मारेल किंवा मग थोडंसं टी व्ही बघायचा, थोडंसं बिंज वॉचिंग, मोबाईलवरती काहीतरी थोडासा वेळ टाइमपास करायचा. पण ह्या सगळ्याला पण आपण थोडंसं वेळेचं नियोजन केलं पाहिजे, नाही तर मग एकदा स्क्रोलिंग करायला लागले की बाबा एक तास दोन तास कसे गेले रील्स बघत कळत नाही आणि मग पुन्हा तेच होतं, हे पसारा पडलाय बापरे कंटाळा आला आता, असं होतं. तर ते टाळायचंय, म्हणून ह्याही गोष्टीला आपल्याला टाइम बाउंड ठेवायचंय. मग हे करताना आपल्याला थोडंसं स्किन केअर करायचंय, सेल्फ केअर करायचंय, ह्याच्यामुळे पण आपल्याला छान रिलॅक्स फिलिंग येणार आहे आणि उत्साहाने आपण पुढच्या कामांकडे लक्ष देणार आहोत. त्याचबरोबर थोडासा वेळ आपल्याला आपल्या काही छंद असतील, हॉबीज असतील त्याच्यासाठी द्यायचा. दिवसातनं एक तास वेळ काढायचा, केव्हा ना केव्हा तरी काढायचा. आणि मग वाचनाची आवड असेल, डान्सची आवड असेल तर ती थोडीशी परस्यू करायची, त्याच्यामध्ये थोडंसं मन रमवायचं, जेणेकरून मग पुन्हा आपल्याला जे रुटीन लाईफ जगायचं आहे त्याच्यासाठी एक उत्साह येतो. मुलं आहेत घरात तर त्यांच्यासोबत छान टाइम स्पेंड करा, कारण त्यांच्यासोबत वेळ घालवणं हा खूप छान स्ट्रेस बस्टर असतो. सगळे सायकोलॉजिस्ट पण सांगतात की लहान मुलांबरोबर गप्पा मारणं आणि खेळणं ह्याच्यामुळे आपलं आयुष्यही वाढतं, माहिती आहे का तुम्हाला. तर ही गोष्ट नक्की करून बघा तुम्ही. आणि थोडासा वेळ एक्सरसाइजला द्या, मग बाहेर चालायला जा किंवा घरामध्ये काहीतरी झुंबा, ॲरोबिक्स अशा गोष्टी करा.
की ह्यामुळे आपोआपच आपलं ना छान ब्लड सर्क्युलेशन झालं की पण तो कंटाळा नावाचा जो शब्द आहे तो आपल्या शरीरातून आणि मनातून बाहेर पडायला मदत होते. परवाच तुमच्यासोबत ना मी किचन रोज कसं स्वच्छ ठेवायचं, वीकली त्याचं सगळं मॅनेजमेंट कसं करायचं हा एक छान व्हिडिओ शेअर केला होता आणि त्याला खूप छान भरभरून प्रतिसाद दिला, त्याबद्दल खूप मनापासून धन्यवाद. हा विषय काढण्यामागचं कारण हेच आहे की पुढची टीप ह्याच्याशीच रिलेटेड आहे की थोडंसं मील प्लॅनिंग करा. शंभर टक्के अगदी महिन्याभराचं करा असं मी म्हणत नाही किंवा वीकली पण cut to cut lunch, dinner, breakfast हेच असं करा असंही मी म्हणत नाही, पण एक बेसिक गोष्टींचं नियोजन की दोन दोन दिवसाचं तरी नियोजन करा की कडधान्य कधी करायचे आहेत, पालेभाज्या कधी करायच्या आहेत, फळभाज्या कधी करायच्या आहेत, काही वेगळ्या प्रकारच्या चटण्या करून ठेवायच्या आहेत. हे सगळं हलकं फुलकं दोन दोन दिवसाचं जर का मील प्लॅनिंग तुम्ही केलं ना तर त्याच्यामुळे काय होतं माहिती आहे का, डोक्यात आलेलं असतं की हां आज मला हे काम करायचं आहे, संध्याकाळी हे करायचं आहे, सकाळी त्यासाठी हे काहीतरी भिजवून ठेवायचं आहे, उद्या सकाळी उठून मला हे करायचं आहे, त्यासाठी आत्ता काहीतरी निवडून ठेवायचं आहे. तर मग बोर होत नाही. कारण काय होतं मग सुरुवात करायची, अरे बापरे असं करायचं आहे का, बापरे पालकाची भाजी करायची होती पण पालकच निवडलेलं नाही, इथपासून सुरुवात होत नाही आणि मग बोरिंग वाटत नाही. म्हणूनच फ्रीज पण जरा ऑर्गनाईज ठेवा. फ्रीजमध्ये पण असं सगळं पसरलंय किंवा केव्हाच्या गोष्टी पडलेल्या आहेत असं असलं की पण बघून कंटाळा येतो. कारण मोस्टली गोष्टी ह्याच्यामुळेच घडतात की सगळं पसरलेलं बघितलं आपण, अनऑर्गनाइज्ड बघितलं, क्लटर्ड बघितलं कीच कंटाळ्याची सुरुवात तिथे होते. हा त्याच्या मागचा सायकोलॉजिकल मोठा भाग आहे. म्हणून थोडंसं गोष्टी ऑर्गनाईज ठेवा, फ्रीजमध्ये पटापट सापडतील, कमी वेळेमध्ये छानपैकी स्वयंपाक तयार होईल आणि आपण त्या कामातून मोकळे होऊ. नववी टीप म्हणजे तुम्हाला मी सांगते, एक प्रॅक्टिकल टिप सांगते की जर खरंचच तुम्हाला काही हेल्थ इश्यूमुळे किंवा दुसऱ्या कुठल्या तुम्ही जॉब करता आहात, तुम्ही बिझनेस करता आहात आणि खरंचच तुम्हाला खूप बिझी स्केड्यूलमुळे जमत नाही आहे स्वयंपाक करणं, तर जवळ आसपास घरगुती छान डबा मिळतो का, ह्याची सोय काहीतरी आहे का, हे शोधून ठेवा आणि दोन तीन ऑप्शन शोधून ठेवा, म्हणजे जेणेकरून कुठलेही प्रश्न निर्माण झाले तर तिथे तुम्हाला एक दिवस अगोदर किंवा काही तास अगोदर त्यांच्याशी चर्चा करून बोलून तुम्हाला घरगुती डबा मागवता येईल आणि जेणेकरून सगळ्यांची जेवणं वेळेत होतील. त्याचबरोबर रेडी टू कुक खूप घरगुती पण गोष्टी म्हणजे अगदी उपमा, पोहे असे सुद्धा पदार्थांचे आपल्याला रेडी टू कुक पॅकेट्स मिळतात, तर ती काही थोडीशी आणून ठेवा घरामध्ये की जेणेकरून त्याच्यामध्ये खूप सिंपल असतं, गरम पाण्यामध्ये घालून ते थोडंसं शिजवायचं असतं. हे थोडंसं आपण आपल्या पार्टनर्सना पण शिकवलं तर त्यांनाही ते करता येतं. अगदी इझी पद्धतीने थोड्याच वेळामध्ये घरगुती काहीतरी रेसिपी तयार होते, अगदीच तुम्ही हॉटेलमधनं मागवण्यापेक्षा. आणि त्यालाच सुद्धा काही पर्याय नसेल तर मग तुम्ही हॉटेलमधून मागवा, काही इलाज नाही आहे त्याला. पण रडू नका आणि ऑप्शन शोधा. आणि आता सगळ्यात शेवटची दहावी टिप, जी मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं होतं की प्रचंड इम्पॉर्टंट आहे आपल्या आयुष्यासाठी, विचार करण्याजोगी आहे. आणि ह्या सगळ्या जो आपण मगासपासून ह्या सगळ्या टिप्सचा विचार करतोय, ह्याच्यावरती बोलतोय, ह्याच्यावरती अगदी महत्त्वाची आहे. तर गोष्ट अशी आहे की तुम्ही लक्षात घ्या, आपल्याला ना हे प्रिव्हिलेज आहे, आपल्याला ही सवलत आहे की आपण हे म्हणू शकतो की मला ना या कामाचा कंटाळा आलाय, दुसरं कोणीतरी काम करेल का, किंवा मी पैसे देऊन हे काम करून घेते. ह्याची आपल्याला सवलत मिळती आहे, ही आपल्या आयुष्यामध्ये खूप महत्त्वाची गोष्ट आहे. ह्यासाठी सगळ्यात पहिल्यांदा आपल्या मनामध्ये ग्रॅटिट्यूड असणं, कृतज्ञता असणं खूप महत्त्वाची गोष्ट आहे मैत्रिणींनो, लक्षात घ्या. कारण की जगामध्ये, आपल्या समाजामध्ये, आजूबाजूला खूप आपल्या मैत्रिणी, स्त्रिया, बायका अशा आहेत की ज्यांना हे म्हणण्याची काय, हे मनात आणण्याची सुद्धा सोय नाही आहे, त्यांना ऑप्शन नाही आहे, त्यांना कारणं अनेक आहेत, आर्थिक असतील, घरगुती असतील, सामाजिक असतील, पण त्यांना न चुकता ही सगळी कामं करावीच लागतात. बघा, त्या आपल्या मैत्रिणींना आपण आत्तापर्यंत ज्या ज्या टिप्सबद्दल बोललो ना, त्याचा विचार करणं देखील परवडत नाही, त्या अफोर्ड करू शकत नाहीत. त्या रोजचं रुटीन फक्त आलिया भोगासी असावे साधारण, चित्ती असावे समाधान ह्या उक्तीवरती जगत असतात. मग जर आपल्याला विनाकारण कंटाळा येत असेल तर ह्याच्यावरती आपण उत्तर हे नक्की शोधलं पाहिजे. त्यांना कंटाळा आलाय, बोर झालंय म्हणून मी करणार नाही हे म्हणण्याची सवलत नाही. मग विचार करा, आपल्याला राहायला घर आहे, आपल्याला पाहिजे तेव्हा घालायला आपल्या बजेटनुसार नवीन कपडे आहेत, आपल्याला जे बनवायचं आहे ते बनवून अन्न खाण्यासाठी त्याच्यासाठी जे ग्रोसरी शॉपिंग करावं लागतं त्याच्यासाठीचे आपल्याकडे पैसे आहेत आणि हे सगळं मिळवण्यासाठी, कमवण्यासाठीची बुद्धी आणि शक्ती आपल्याला देवाने दिलेली आहे. चांगलं शरीर आपल्याला धडधाकट दिलेलं आहे. अजून काय पाहिजे मैत्रिणींनो, लक्षात घ्या, हे सगळं आपल्याकडे असताना देखील आपल्याला हे सगळं मेंटेन करण्याचा, हे सगळं छान प्रसन्न ठेवण्याचा जर का आपल्याला कंटाळा येत असेल, आपल्याला बोर वाटत असेल तर खरंच आपण विचार करायला नाही पाहिजे का? मी कुठलंही इथे तुम्हाला लेक्चर किंवा प्रवचन नाही देते, किंवा माझा सगळ्यात सुरुवातीचा जो पहिला पॉईंट होता don't compare, यालाही कुठेही छेद नाही देते. मी कम्पेअर करा असं म्हणत नाहीये, पण ह्या गोष्टीची जाणीव आपण मनात ठेवायला पाहिजे असं मला वाटतं. आणि ही जाणीव आपण जेव्हा मनात ठेवायला सुरुवात करतो ना, ट्रस्ट मी, करून बघा, तेव्हा आपोआप आपले हात आपल्या कामाकडे वळतात आणि आपल्याला थोडंसं काही दुखत खुपत असेल ना तरी देखील आपण हे जे कष्टाने कमवलंय घर, हे कष्टाने उभ्या केल्यात ह्या सगळ्या वस्तू, आपण पोटासाठी जे काही कष्ट करतोय अन्न कमवण्यासाठी, ह्याच्यासाठी आपण उठतो आणि कामाला लागतो. मैत्रिणींनो, विचार करून बघा नक्की ह्या गोष्टीचा. मला असं वाटतं तुम्हाला नक्की पटेल. आणि इथपर्यंत तुम्ही माझा व्हिडिओ बघितला ह्याचा अर्थ तुम्हाला माझे विचार पटलेत, आवडलेत, तर लाईक करून तुमचं काय म्हणणं आहे हे मला कमेंटमध्ये ऐकायला जरूर आवडेल. आणि पहिल्यांदा व्हिडिओ बघितला असेल आणि चॅनल आवडला असेल तर सबस्क्राईब करायला आणि तुमच्यासारख्याच मैत्रिणींबरोबर ज्यांना असा कंटेंट बघायला आवडतो, सिम्पल डेली व्लॉगिंग बघायला आवडतं, सिम्पल लाईफस्टाईल बघायला आवडते, त्यांच्यासोबत नक्की शेअर करा. पुन्हा भेटूया, तोपर्यंत thanks for watching, bye and take care.